नमस्कार मित्रांनो, तर रिलेव्हंट विषयावर मी बोलायचा प्रयत्न करतो आहे. आपल्याकडे हजारो लोक PhD होत असतात, ओके, दरवर्षी, पण त्याचा इंडस्ट्रीला किंवा कॉमन मॅनला किती उपयोग होतो हा मोठा प्रश्न आहे. मग जेव्हा PhDचे विषय लोक निवडतात तेव्हा कॉमन मॅनला उपयोगी असणारे विषय आणि जे इंडस्ट्रीशी जोडले जातात, ओके, की त्याचा काहीतरी उपयोग होईल मॅन्युफॅक्चरिंग नो प्लांटसाठी किंवा वाया न जाण्यासाठी. Let's say tomato किंवा कांदा किंवा इतर कितीतरी गोष्टी अमाप पिकतात आणि त्यानंतर त्या वाया जातात, त्यामुळे त्याचं मॅपिंग होत नाही. आपण सगळ्या जगाला IT पुरवतो आहे, मग कृषी क्षेत्रामध्ये मॅपिंग ऑफ क्रॉप्स हे आपल्याला कधी म्हणजे डोक्यात येणार आहे? आणि डोक्यात आलं तर ठीक, ते इम्प्लिमेंट का नाही करत आहे? टेक्नॉलॉजी आपल्याकडे इतकी आहे, सेन्सर्स हजारो आहेत, ओके, ते इम्प्लिमेंटेशनसाठी सरकार स्कीम्स काढतं आहे नवीन नवीन. कोणी एंटरप्रिनरशिप ह्याच्यामध्ये काय येत नाही, प्रचंड ह्याच्यामध्ये पैसा आहे, पण देशासाठी काम करण्याला कुठलीच इंडस्ट्री तयार नाही दिसते. कारण <clears throat> वाया जाणे हा आपला गुणधर्म आहे. PhDसुद्धा कितीतरी वाया जातात, कारण इरिलेव्हंट विषयात PhDs केल्या जातात. त्याचा कॉमन मॅनला, मासेसला किंवा कंट्रीला काहीच उपयोग होत नाही असं दिसतं. मग आपल्याकडे रोजच्या पेपरात ज्या बातम्या येतात, शेतकऱ्याच्या आत्महत्या किंवा कुठले टोमॅटोचा अमाप पीक, कांद्याचा अमाप पीक, कांद्याचा भाव पडला, टोमॅटोचा भाव गगनाला भिडला, कोथिंबीर, अरे हजारो गोष्टी आहेत ज्या नाशवंत मालासाठी PhD कोणी केले की नाही मला माहीत नाही, पण केली असली तर त्याचा इंडस्ट्रीला उपयोग झाला की नाही. आणि बऱ्याच आपण कितीतरी ग्रेन्स आणि ऊसापासून इथेनॉल बनवतो, भाज्यांपासून किंवा वेस्ट भाज्यांपासून आपण का कुठलं ड्रिंकिंग नो पेय बनवत नाही किंवा बेवरेज बनवत नाही? टोमॅटो ज्यूस तर इतकी कॉमन थिंग आहे, पण टोमॅटो ज्यूससुद्धा आपल्याकडे नो प्रॉपर क्वालिटीचा मिळत नाही. ओके, जो मिळतो त्याच्यामध्ये इतके ॲडिटिव्ज ॲड केलेले असतात प्रचंड की ते कोणी घेत नाही, त्यामुळे तिकडे वाया जातं. म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चर करताना ते पण वाया घालवतं. It should be fast moving item आणि ताजा आयटम पाहिजे, जसं बाहेरच्या देशामध्ये मिळतो. कमीत कमी ॲडिटिव्स टाकून ते तुम्हाला फ्रूट ज्यूस किंवा व्हेजिटेबल ज्यूस देतात. आणि तिकडे ज्या PhD किंवा जे संशोधन होतात त्या त्या रिलेव्हंट असतात, आपल्याकडे ते रिलेव्हंट नाही आहेत असं मला वाटतं आहे. तर बघा, तुम्हाला PhDचे गाईड्स आहेत त्यांनी असे विषय निवडावे की ज्याचा समाजाला उपयोग होईल. ओके, समाजाला उपयोग नसला तर तुमच्या काय टॉप लेवलच्या माणसांना उपयोग होऊन त्याचा काहीच उपयोग नाही हो. शेवटी कंट्री पुढे गेला पाहिजे, देश पुढे गेला पाहिजे. गरीब गरिबीतून बाहेर काढण्यासाठी PhD तुम्ही मे बी 25 PhDs करा की गरीब गरिबीतून बाहेर कसा पडेल, शेतकरी गरिबीतून कसा बाहेर पडेल, सप्लाय चेन कसं ठीक होईल ना, मधले लोक कसे हळूहळू कमी होतील. ते अजून काहीच कमी झालेलं नाहीत. काही लोक प्रचंड पैसे मिळवतात, दलाल लोक, आणि काही लोकांना आत्महत्या करतात, आणि जो माणूस घेतो आहे ग्राहक त्याला पण लुटलं जातं आहे. तर या सप्लाय चेनवर भारतामध्ये काहीच होत नाही. आणि जैसे थे विषय लास्ट 25-30 इयर्स आणि काही त्याच्यामध्ये चेंज नाही. सरकार काय करणार ना, IITच्या लोकांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. नुसतंच तुम्ही म्हणता की आम्ही बाहेरच्या देशासाठी कामं करता, घरच्या देशासाठी मातृभूमीसाठी कधी काम करणार तुम्ही? करा ना जरा, आणि करत असलं तर त्याचं काही इम्पॅक्ट दिसला पाहिजे हो. इम्पॅक्ट दिसला तर डेमॉन्स्ट्रेट करा. Thank you so much.